सांगणार आहेत.
बघा, राज ठाकरे साहेबांनी तुम्हाला मी आत्ताची सांगून गेलतो की राज ठाकरेंनी लक्ष घातल्यावर 15 मिनिटात काय होत आहे. राजसाहेब ठाकरेंनी आता आमचं बोलणं झालं, राजसाहेबांचं मंत्र्यांबरोबर बोलणं झालं, बाळा नांदगावकरांचं मंत्र्यांबरोबर बोलणं झालं. आणि आपली जी पहिली मागणी आहे की उमेद कायम राहिली पाहिजे, ती सरकारने आता मान्य केलेली आहे. सरकारने मान्य राजसाहेब ठाकरे आणि बाळा नांदगावकरांनी आता स्वतः मंत्र्यांनी फोन करून सांगितलंय की उमेद संस्था ही कायम राहील, कसल्याही प्रकारे आम्ही ती संस्था हलवणार नाही. आणि खास करून मी राजसाहेबांचा निरोप घेऊन म्हणून तुमच्याकडे आलो की आपली जी आता आम्ही मी तुम्हाला मगाच सांगितलं होतं की राजसाहेबांनी लक्ष घातल्यावर 100% यश मिळणार. तुम्ही थोडे निराश झाला होता, परंतु तुमचा निश्चितपणे खूप चांगला विजय झालेला आहे. खरंच मी तुमच्या मनापासून सगळ्यांचं अभिनंदन करतो. आता हे जे तुमचं, अरे ऐका ना, ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या. तुम्ही लेखी घेतल्याशिवाय उठू नका. मी तुम्हाला सांगायला आलोय, मी तुम्हाला सांगायला आलो की आमच्यामुळे काय झालं. मी काय सरकार नाही, पण मान्य राजसाहेब ठाकरेंच्या एका फोनने काय होऊ शकतं हे सांगायला आलोय. आम्ही तुमच्या बरोबर आहे ना, लिखित आपल्याला त्यांच्याकडनं घ्यायचं आहे. आणि जर सरकार राज ठाकरेंना सांगून जर बदलत असेल तर त्यांची ओरिजिनल खाली मुंडीवर पायाने करू, तुम्ही त्याची काळजी करू नका. फक्त या ठिकाणी तुम्हाला सांगायला आलो की मान्य बाळा नांदगावकर साहेब आले, बाळा नांदगावकर साहेबांच्या मंत्र्यांचं बोलणं झालं, मंत्र्यांनी नांदगावकर साहेबांना सांगितलं, राजसाहेबांना सांगितलं की साहेब कसली काळजी करू नका, आम्ही उमेद कायम ठेवतो, आम्ही बिलकुल हलवत नाही. त्यामुळे हे तुम्हाला मी या ठिकाणी
अनंत आरोग्य सेवा योजना आणि राजाराम तुकाराम भोईटे आरोग्य प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने
पद्मविभूषण श्री शरदचंद्रजी पवार साहेब तसेच सौ प्रतिभाताई पवार यांच्या वाढदिवसानिमित्त माननीय आमदार श्री रोहित पवार यांच्या माध्यमातून तसेच डॉक्टर रमेश भोईटे यांच्या संयुक्त विद्यमाने
महात्मा फुले योजनेअंतर्गत गिरिराज हॉस्पिटल बारामती येथे
मोफत बायपास सर्जरी शिबिर व मोफत अँजिओप्लास्टी शिबिर आणि एन्जिओग्राफी फक्त 3000 रुपयांमध्ये.
यासाठी पिवळे आणि केशरी रेशन कार्ड आवश्यक.
कालावधी 12 नोव्हेंबर 2020 ते 12 जानेवारी 2021 पर्यंत.
अधिक माहितीसाठी संपर्क doctor Ramesh Bhoite, chairman, Giriraj hospital, SC stand नजीक, इंदापूर रोड, बारामती.
फोन नंबर 02112 221335
आणि 222739.
मोबाईल 9225583371.
9673003014.
9696330330. पराग दुधाळ 9420499219.
गरीब आणि दारिद्र्य रेषेखालील रुग्णांना याचा लाभ घेता येईल. यासाठी पेशंटनी येताना आधार कार्ड, मतदान कार्ड आणि पूर्व तपासणीचे रिपोर्ट्स.